नमस्कार, सुप्रभात.
नाती जपायची आणि फुलवायची असतील तर नातं कुठलंही असो, रक्ताचं असो, मित्रत्वाचं असो वा मांडलेलं असो, तिथं प्रेम हे मनापासून असावं, शब्दांपुरतं नाही. पण राग मात्र शब्दांपुरताच मर्यादित असावा, अंतःकरणातून, मनातून नसावा. आपल्याला माहीत आहे का, आपला प्रत्येक विचार, मग तो सकारात्मक असो किंवा नकारात्मक, आपले भविष्य घडवत असतो. योग्य कृती करत असताना आपला हेतू स्पष्ट आणि शुद्ध असेल तर आपण कोणाला गमावत नाही, मात्र लोक आपल्याला गमावतात. आपले शब्द आपली विचारधारा सांगत असतात, पण आपली मेहनत आणि कष्ट आपले व्यक्तिमत्व सांगतात. मनाचा गाभारा तृप्त असेल तर बुद्धीच्या अंतरंगातून उमटणारा प्रत्येक विचार दुसऱ्याच्या हिताची व भल्याची प्रार्थना करणाराच असतो. झाडाच्या फांदीवर बसलेला पक्षी फांदी तुटेल म्हणून कधीच घाबरत नाही, कारण त्याचा फांदीवर नव्हे तर स्वतःच्या पंखांवर विश्वास असतो. धन्यवाद.